नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज कामं करून झाले ती. दीदीनं नाश्ता बनवला, आता मी बसली आहे. दीदी स्वयंपाक करते वरती. चाललेला आज हे तोडायचं विचार, तिकडचं घर चालू करायचं स्वयंपाक करायला. परत बाहेरनं घाण लय वाढते ना, म्हणून म्हणलं आतूनच करावं. बघू आता आल्यावर, ते गेले की रिक्षावरती आलं तर काय म्हणतात बघूया. दुपारपर्यंत केलं तर चांगलंच आहे, म्हणजे ते बी रूम गावाला जायच्या आधी साफ होऊन जाईल. तर चला करूया. तर बघा, या सर्वांनी जेवायला. बघा, दीदीनं डाळ बनवली आहे लालवाली, पण लाल काय दिसाना, ती पिवळी दिसती. चटणी नाही टाकली. तर या सर्वांनी जेवायला. आता मेहंदी लावते केसांना वाईच, वरच्यावरच, लय आत नाही गेली. ते पांढरे पांढरे दिसतात ना, तिथंच लावते. तर बघा, मेहंदी लावली डोक्याला. तर एक तासभर ठेवते. तर मेहंदी लावली आणि झोपलेली म्हणून. तर गरम पाणी केले दीदीनं, आता डोकं धुवून घेते. तर बघा कसं केस कलर दिसतोय, लाल लाल भडक भडक आहे ना. ब्राऊन आणलेलं ना तुम्ही, लाल कलर कलर सगळा झाला.
6 वाजले बाईने 7:50ला बोलावलं.
कसं वाटतंय कलर लावलेला? एक तर लावत नाही काळा, तिला म्हणलेली आण त्यामध्ये टाकायला, काळा कलर भेटलाच नाही. ह्यांना बी बोलली तरी ह्यांनी बी नाही आणला. जाऊ दे, तर काहीतरी लावले. तसं बी मी कटाळा करते लावायचा. हे असं लाल होतात म्हणून कटाळा येतो मला. मला काळपट थोडी पाहिजे असते ती. कसं वाटतंय? छान वाटतंय ना? पण मला नाही आवडत लाल भडक दिसणं, म्हाताऱ्या बायकांना दिसायला लागलं. आणि एवढीच पिकल्या ना, दुसरी एवढी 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 आणि एवढी आहे का मागे बघा. चिवनं जाऊन चटके आणि चाय बनवलेला आहे माझ्यासाठी. का तर बिस्किट भेटणार होतं ना, त्यामुळे. बघा, तिनं 10 रुपयाचं आणलं, मला बी 10 रुपयाचं घेऊन आली. तुम्हाला चाय पित होता. चला या सर्वांनी चाय प्यायला. आज काय वडापाव बंद होता का?
नाही, माहित नव्हतं.
आतमध्ये बाहेर नाही गेली?
आत नाही गेली, बाहेर.
तर या सर्वांनी चाय प्यायला. गार लागतंय लय बाबा, वातावरण चेंज व्हायला लागलं आहे. थंडी वाजते आता दुपारची पण, आहे ना जीव? दुपारी मला मेहंदी लावली, थंडी वाजूनच आली. पहिलं म्हटलं चाय बनव, डोकं धुतलं की. चला बघू संध्याकाळी ना बाजूवालीला बोलली केस कापायचे, पार्लरवाली आमच्या बाजूला राहायला. तर म्हटलं केस कापू का नको विचार करते, कारण की एवढी मला नाही आवडत केस कापलेली. मी म्हणते कापली तर एवढी कापणार बॉबकट टाईप, पण मला नाही आवडत. मला अशी मोठी लांब लचक केस लय आवडते ती. पण खूप पातळ झाली बघा ना. हे काय केस आहे, माझी केस किती दाट होती.
त्यासाठी ती कारल्याचं लावलेलं. बघूया आता अजून कापते वाईज थोडीशी. आणि मग बघा, आणि आयब्रो बी करणार आहे आज. परत मग आता नवरत्न आली आहे, परत काय करायचं नाही, साफसफाई करायची आहे. त्यामुळे मला काय टाईम भेटणार. आता कशी आरामशीर आहे, 3 दिवस काय आपल्याला काम नाही करायचं, मग आपलं पटापटा आपलंच तयार होऊन घ्यायचं. कारण की कामामुळे मला काय टाईम भेटतच नाही. नाही मेहंदी लावायला, नाही ॲब्रो करायला, नाही केस कापायला भेटतो टाईम मला, कसलाच भेटत नाही. त्यामुळं मग आपलं आत्ता केलेलंच बरं आहे. परत मग एकदा आंघोळ झाली की मग घरात घुसलं की मग कामाच काम आपल्याला. त्यामुळे आता हाही टाईमच करून घेते. चांगलं दिसते ना केस, पण माझ काळा कलर मिक्स करायला पाहिजे, छान दिसला असता अजून, आहे ना. सगळं आपण बी जरा वेगवेगळा कलर यूज करायचा आहे ना चिप. तर बघा आता आम्ही PMG चाललो आहे पोराला कपडे घ्यायला. 2-3 दिवसांनी भावाचं वर्ष श्राद्ध आहे आमचं, म्हणून तर मी पोरी सगळी आहे. आलो आहे खायला. हिनं कचोरी घेतली आहे, हिनं बघा फालुदा घेतला आहे त्यांनी बी, आणि मी बघा काय घेतलं. मला जळजळ होती म्हणून मी गोड खायला घेतलं.
मी साडी घेते बारक्या मामीला. चिंगीला घेतलाय आम्ही ड्रेस पिंकवाला. भाऊला बघू आता घ्यायचं.
सर्वांनी जेवायला बघा दीदीनं भुर्जी बनवली आहे, पनीर भुर्जी.
ये बताइए आप यहाँ कैसे? अरे मैं क्या बताऊं आपको, मेरा होने वाला बहनोई गांव से आ गया है.